कुठे आहे? रिटर्न चल. येस मायलेचा हिरो आपला गणपती शेठ भेटलेला आपल्या इथे. गणपती
हे बघा, हे पण आपले ब्लूटूथ युट्यूबर आहेत.
दिसताय का, दिसताय का? असा ह्याच्यात आहे.
हा, एक नंबर दिसतो भाई.
आपला गणपती शेठ भेटलेला आहे.
मस्त बनव व्हिडिओ.
भेटलेला आहे.
आणि बघा आपले देवेंद्र आहेत.
चालूच पण काय.
आणि
केलेलं आहे एकदम. आपला बिचारा पोरी बघून बघून जरा वैतागलेला. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी आज आहे, तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून बघितलं असेल, तर मंडळी आज आहे ती म्हणजे सागवे, आपल्या सागवे गावातील आपल्या कात्रादेवीची यात्रा. तर आज तुम्हाला यात्रा बघायला मिळणार आहे, खूप मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. चला तर मस्त आता स्वेटर वगैरे घातलेला आहे, कारण का आपली थंडी बहुत म्हणजे भरपूर पडणार आहे आणि आपल्या कोकणात थंडी भरपूर पडलेली आहे. तर चला जास्त वेळ नाही घेता आपण जाऊया. चला हे बघा स्वेटर वगैरे मस्त पॅन्ट वगैरे घालून आज एकदम. चला सागवे गावाला जाताना टोटल एकूण 3 रस्ते लागतात. एक म्हणजे राजापूर हातिवले मार्गी, दुसरा म्हणजे राजापूर नाटे मार्गी आणि तिसरा म्हणजे राजापूर डोंगर मार्गी. तर आपल्याला सुरुवात पडणारा रस्ता म्हणजे राजापूर डोंगर मार्गी. तर त्या आपण प्रवास हा आपला राजापूर डोंगर मार्गीचा रस्त्याने असणार आहे आणि त्या रस्त्याला थंडी देखील खूप असते, कारण बाजूला नदी असल्याने थंडीचं प्रमाण खूप असतं तिथे. तर आत्ताचा आपला प्रवास असणार आहे तो म्हणजे राजापूर टू डोंगर, डोंगर टू सागवे गाव असणार आहे आता. आणि आता आपण आहोत ते म्हणजे आपल्या मुंबई महामार्गावरती. तर गाईज आता आपण फायनली सागवे गावात पोहोचलेलो आहेत, म्हणजे एंट्री केलेली आहे. तर म्हणजे आता आम्ही पोहोचलेलो आहेत आणि आता तुम्हाला इथे गर्दी दाखवतो तुम्हाला किती आहे इथे गर्दी. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे जत्रा भरली आहे तिकडे, तिकडे जत्रा भरली आहे तिकडे आणि इकडे गर्दी बघा तिथे इथे. आणि आता आपण तिकडे आहे, तिकडे जत्रे इकडेच जायचं आपल्या इकडे समोर इकडे. चला जाऊया थोड्या. तर म्हणजे आता आम्ही आतमध्ये जत्रे आतमध्ये आलो आहे भरपूर आणि जिथे मेन जे देवस्थान आहे ना कात्रादेवीचं ते बघा इथे आहे, हा झाडाच्या खाली. ते आता तुम्हाला बघूया आज दाखवायला भेटते की नाही. हे बघा आपले इकडे पण आहेत. हा बघा आणि जत्रा जत्रा खूप मोठी भरलेली आहे अशी एक आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील नामांकित अशी जत्रा भरते. हा, आणि आता आपण जाऊयात आणि आता आपण जाऊयात जरा दर्शन घ्यायला, बघूयात. म्हणजे भाविकांची खूप मोठी गर्दीचा भरली आहे इथे, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा बघूया प्रयत्न करतो मी. आता जिथे मेन देवस्थान आहे ना तिथे आपण आलेलो आहे. आणि इथे बघा, इथे बाहेर बघा, हे आहे इथे देवस्थान. आणि अजून आतमध्ये बघा, इथे म्हणजे मेन त्याचं देवस्थान आहे कात्रादेवीचं. ते आता तुम्हाला जरा आतमधून दाखवतो जरा. हे बघा मंडळी, गर्दी किती आहे बघा, गर्दी किती आहे बघा. हे बघ. म्हणजे आता बाहेर आले थोडा वेळ आणि दर्शनची लाईन बघा केवढी आहे ती. हे बघा, तिकडेपर्यंत अजून लाईन आहे. हे बघा अशी पूर्ण अजून तिकडे पण आहे. आम्ही मगाशी तिकडे होतो. आता थोडं ना आपल्याला आतमध्ये जायला भेटत नाही, त्यामुळे आपण एका कोपऱ्यातून बघूया कुठून तरी भेटते सर, बघायला भेटते का बघूया चला. म्हणजे आता आम्ही थोडीशी साहेबांसोबत सेटिंग लावून आम्ही आता आतमध्ये घुसलो आहे दर्शनासाठी.
नशीब भेटलं तुमचं.
कुठे रिटर्न चल.
तर म्हणजे आता फायनली आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला देखील दर्शन झालेलं असेल. थोडं आता इकडे पण दर्शन घेऊयात.
काठीमध्ये लावलं मी ह्याच्यात काहीतरी
हे काय साठी आलेले?
हॅलो, आलो आलो आलो.
इथे काय करता? इथे काय करता?
नव्हता सांगितलं लवकर सगळा उंदीर. अरे सांगितलं सगळं. नाही नाही, सांगितलं सांगितलं.
चल जाऊया, चल आता इथे जा.
हा चालेल. हा हा सांगितलं.
साईडला तुम्हाला चालून तरी ठेवतो. काय तेवढा शॉट भेटला तर भेटला मला.
आता फोन लाव मावशी.
परी आहे, लाडकी परी आहे त्यांची.
तर म्हणजे आता जत्रा फिरून फिरून वैताग कंटाळा आलेला आहे.
रेडो बो, हो रेडो बो. सिद्धूने
ए रेड्या, ए रेड्या.
अरे सगळे टीम मेंबर आहे.
अरे जा.
हा हा, कर कर.
हे भिकारी भेटलेत मला. आणि हा बघा आमचा गणपती शेठ.
येस मायलेचा हिरो आपला गणपती शेठ भेटलेला आपल्या इथे.
हा.
गणपती
हे बघा, हे पण आपले ब्लूटूथ युट्यूबर आहेत.
दिसताय का? दिसताय का? असा ह्याच्यात आहे.
हा, एक नंबर दिसतो भाई.
आपला गणपती शेठ भेटलेला आहे.
मस्त बनव व्हिडिओ.
भेटलेला आहे.
आणि बघा आपले देवेंद्र आहेत आणि आपले चल
चालूच पण काय आणि नागा शेठ आले आपले. नागा शेठाने आपले चांगल्या मस्त केला नाही, रॉंग केला केला नाही. चल भेटूयात.
चल, भेटूया नंतर.
हा हा, ते काय घेतास ना?
घेतलं.
हा चल, हे का म्हणजे आम्ही बाहुली घेतलेली आहे एक शोसाठी. तो काय गेला आणि हा बघा बावला.
हे काय केला किती तुझा तुला? मग मेल्या एवढा वर आला ना मेल्या 250 होता खय आला मग तो. चला हे फास्ट ट्रेन आहे, fast train, fast train, fast train.
चायनीज नको रे बाबा, रे रे रे.
काही आता आम्हाला फिरून फिरून कंटाळा आणि आता आम्ही काहीतरी खायचा बियचा काहीतरी प्लॅन करतोय आता आम्ही. हे बघा इकडे पण दुकानात पण अजून कोणता काय अजून काय खायचं तर अजून प्लॅनिंग अजून करतोय आम्ही.
पण सध्या कोणाची तयारीच नाही काय.
गेली 2 तास आम्ही खायचा प्लॅन करतोय.
खाजा घेतच ना.
खायला घेऊया नंतर. मगाशी आम्ही आईस्क्रीम खाल्लेला पण तो जरा जास्त आमचे आतडीला पण लागला. ह्याला जरा खारट खायला भेटला जरा,
मला भेटला तो एकदम खराब होता.
जरा आंबटलेला होता जरा.
आईस्क्रीम असून आंबा लावला. माझं तिथे मनच उतरलं,
वाटत नाही की वाईट.
त्यामुळे आता मला खूप भूक लागली आहे.
आणि गाईज आता आम्ही बघूया एखादा आपला हॉटेल भेटलेला आहे, पण तिथे आम्ही काय खाणार नाही कारण काय तिथे जरा गंदा गंदा दिखता है हमको, इसलिए हम कुछ खाएंगे नहीं.
गंदा गंदा दिसतो. अरे हो, कोण आहे एवढं हॉटेलवाले? आई हो, काय करतात?
हॉटेल बघा केवढा मोठा आहे.
हे काही ते नवीनच दिसत आम्हाला.
हे काय ते आमचे काय ते कधी बघितलं पण नव्हतं आम्ही. एवढं हॉटेल
हे सगळं तो.
हॉटेलची चव बघून आम्हाला खावत. हॉटेलची ते आचारी बघून ना, हॉटेलमधले आचारी बघून ना आम्हाला काय जास्त हे वाटत नाही आम्हाला,
हे आपला बघ सर मेला. चला चला काय तर ते तर प्रसादी घेतो दोन पुढ्या.
म्हणजे आवड आमची जरा ही झाली.
त्यामुळे आम्ही काय खात नाही. आवड आमची जरा मेली तिथे.
घरी जायचं राहणार.
आम्ही असे उपाशी गेलो तर घरी जात चालतील आम्हाला. तर म्हणजे आता आम्ही जरा ना
जरा तोंड तुझा दाखव.
तोंड टाकलं हवं दिसतंय काय. तर आता आम्हाला फिरून फिरून ना वैताग आला होता. आता आम्ही आता जरा खाण्याची जरा सोय बंदोबस्त केली आहे. बघा मंचुरियन घेतलेला आहे बघा इकडे, इकडे बघा इकडे पण आता हिनं आबा भुकेलेला आहे एकदम. आपला बिचारा पोरी बघून बघून जरा वैतागलेला.
लास्ट टप्पा मंचुरियनचा आलेला आहे.
आम्ही जरा खूप ट्राय करत होतो काहीतरी खायचं, पण आम्हाला जरा
काहीतरी खायचं, काहीतरी बघायचं. कोबीचा पाला आणलेला आहे, कोबीचा पाला आणलेला आहे.
ताजा ताजा दिसलेला आहे काय ते कोबीचा पाला आणलेला आहे बघा. तर म्हणजे जत्रेला आलोय आणि आता प्रसादी घेतली नाही असं होणार नाही. हे बघा प्रसादी घेतो आता आम्ही.
छोटे छोटे लाडू पाहिजे.
तर मंडळी, आता फायनली आपण आपली जत्रा करून, आपला व्हिडिओ ब्लॉग करून आता आपण आलेलो ते म्हणजे घरी, कारण का रात्रीचे वाजले होते 2, त्यामुळे आता आम्ही आलेलो घरी आणि आता मस्त झोपणार. आणि तर मंडळी, जत्रेला गेल्यावर आपण ज्या कामासाठी गेलो ते काम आपलं झालं पाहिजे, कारण जत्रेला म्हणजे काम म्हणजे कुठचं तर आपलं दर्शन, तर ते तुम्हाला मी नक्कीच घडवलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण का आपला कुठचाही नवीन व्हिडिओ आल्यास त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण का आपला कुठचाही व्हिडिओ आल्यास त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.